सावरगाव काचळवाडीमध्ये आज पहाटे 2:30 वाजता बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला, परंतु काचळवाडीमध्ये अजूनही 2-3 बिबटे आहेत. त्यासाठी वन खात्याला विनंती केली की पुन्हा काचळवाडीमध्ये पिंजरा लावण्यात यावा, परंतु वन खात्यानं लगेचच अतिशय जबाबदारीनं पुन्हा पिंजरा लावण्यात आलाय. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ सावरगाव आणि काचळवाडीच्या वतीनं वन विभागाचा धन्यवाद देण्यात आलेत. सकाळीच जेरबंद बिबट्या घेऊन जाताना पोलीस पाटील रुपेश जाधव यांनी वरिष्ठ अधिकारी चव्हाण साहेबांबरोबर मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून पुन्हा पिंजरा लावण्यासाठी सांगितलं. वरिष्ठ अधिकारी चव्हाण साहेब, आपला मित्र सुशांत भुजबळ आणि वनरक्षक बनसोडे मॅडम यांच्या सहकार्यानं पुन्हा काचळवाडीमध्ये पिंजरा लावण्यात आला. परंतु पोलीस पाटील यांनी सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला. या प्रसंगी माऊली काचळे, संजय काचळे, संदेश काचळे, गणपत काचळे, मुरलीधर काचळे, रामदास नायकोडी, कमल महाले, शैलाबाई तांबे, मीराबाई काचळे, प्रियंका काचळे, वैभव जुंद्रे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज सकाळी काचळवाडी या ठिकाणी पहिल्यांदा एक बिबट जेरबंद झाला. त्यानंतर तो बिबट जेरबंद झालेला असताना आम्ही अजून दोन बिबट बाहेर पाहिले त्या पिंजऱ्याभोवती गोठळताना आणि पाटलांना विनंती केली की अजूनही दोन बिबट आहेत. तसेच वनरक्षक बनसोडे मॅडम आणि चव्हाण साहेब यांच्याशी ज्यावेळेस संपर्क साधला, त्यांना विनंती केली की अजूनही या ठिकाणी दोन बिबट आहेत, त्वरित पिंजऱ्याची सोय करावी. सकाळी आलेला बिबट ग्रामस्थ देत नव्हते वनरक्षकांच्या ताब्यात, परंतु पाटलांच्या मध्यस्थीने पाटलांनी शब्द दिला चव्हाण साहेबाशी, बनसोडे मॅडम यांच्याशी चर्चा करून की त्वरित आम्ही पिंजऱ्याचा बंदोबस्त करू आणि दुसरा पिंजरा या ठिकाणी लावू, असं ज्यावेळेस पाटलांनी मध्यस्थी करून आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची पूर्तता करत असताना लगेच या ठिकाणी एक नवीन पिंजरा लावलेला आहे. मी प्रथमतः सावरगावचे पोलीस पाटील रुपेश पाटील जाधव यांचे आभार व्यक्त करतो. तसेच बनसोडे मॅडम या दोन्ही मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ज्यावेळेस दुसरा बिबट जेरबंद होईल त्यावेळेस तिसरा अजून त्रास देईल, म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे की तिसराही पिंजरा तातडीने या ठिकाणी कसा लावला जाईल ही आपणास विनंती करतो आणि थांबतो.
आज सकाळी जो बिबट आपण इथे जेरबंद केला, सर्व ग्रामस्थांची संतप्त प्रतिक्रिया होती, त्यामुळे कुणी ग्रामस्थ तो बिबट घेऊन जाऊन देत नव्हते. परंतु मला जमल तेवढी शक्यतो प्रयत्न करून मध्यस्थी करून तो मी बिबट तिथनं नेला आहे. आणि जो आपल्या वन खात्याने म्हणजे विशेष करून RFO Chavan साहेब, त्याचप्रमाणे बनसोडे मॅडम आणि आपदा मित्र सुशांत भुजबळ या सर्वांच्या मदतीने आज तो आपल्याला नवीन म्हणजे दुसरा पिंजरा आपल्याला मिळालेला आहे, जेणेकरून उर्वरित जे दोन बिबटे आहेत ते आपल्याला जेरबंद करता येतील. त्याचप्रमाणे मी नागरिकांना हे सांगतो की आज सकाळी जो या ठिकाणी जो बिबट्या आपण जेरबंद केलेला आहे, या आजूबाजूच्या नागरिकांनी म्हणजे या ठिकाणापासूनच्या 1 ते 2 किलोमीटर आजूबाजूच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं, 100% सतर्क राहायचे, जेणेकरून हे दोन जे आता उर्वरित बिबटे आहेत हे चवताळू शकतात. कुठला म्हणजे मानव असेल किंवा आपले प्राणी, पाळीव प्राणी असतील, यांच्या कोणावरती हमला करू शकतात. त्यामुळे सर्वांनी सतर्क व जागरूक राहावे. त्याचप्रमाणे सावरगाव ते गाडेवाडी जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहे. मी वारंवार ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा करतोय व आज सकाळी माझ्या सरपंचाशी फोनवर चर्चा पण झाली. सरपंचांनी मला एक शब्द दिला आहे की उद्या किंवा परवा 100% त्या ठिकाणची जी झाडे झुडपे ती निघतील. त्याचप्रमाणे मी 8 दिवसापूर्वी ग्रामपंचायत खिलारवाडीचे सरपंच दिलीप खिलारी यांच्याशी संपर्क साधला. सावरगाव आणि खिलारवाडीच्या बाँड्रीवर जो पूल आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडी आहे, ती काढून घ्यावी. ती 2 दिवसापूर्वी त्यांनी काढली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद.
काढलेले.
त्याचप्रमाणे सावरगाव गावठाणामध्ये गावठाणाच्या आतमध्ये बिबट्याची एंट्री होत आहे. काही ग्रामस्थांनी ते पाहिलेलं आहे व तिथले सगळे जे भटके कुत्रे आहेत त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे. मी वन विभागाला ही पण विनंती करतो की आम्हाला तिथे त्यांनी आता माझ्या विनंतीनुसार त्यांनी अगोदर तिथे एक पिंजरा लावलेला आहे, तर माझी त्यांना अजून एक विनंती आहे की नवीन एक हा पिंजरा काढून नवीन त्या पिंजऱ्यात जर बिबट्या येत नसेल तर नवीन पिंजरा द्यावा, जेणेकरून त्या ठिकाणी तो जो गावठाणामध्ये प्रवेश करणारा जो बिबट्या आहे तोही जेरबंद होईल. त्याचप्रमाणे मागाशी थोड्या वेळापूर्वी माझी तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्याशी चर्चा झाली. त्यांना मी ही मागणी केली आहे की दादा, माझ्या गावाच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात बिबट्या आहे, तो बऱ्याचशाच ठिकाणी वारंवार दिसतो, नागरी वस्तीच्या ठिकाणी आजूबाजूला बऱ्याचशा ठिकाणी आहेत. मला कमीत कमी 10 पिंजऱ्यांची अपेक्षा आहे, ती आपण पुरवावी. तर मला आमदारांनी हे सांगितले की उद्या प्रत्यक्ष मी सावरगाव या ठिकाणी येऊन पाहणी करतो, त्याचप्रमाणे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनाही बोलवून घेतो व त्यानंतर आपण जी योग्य अशी काही जी उपाययोजना आहे ती करील. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा मी हे अधोरेखित करतो की चव्हाण साहेब आणि बनसोडे मॅडम यांनी मला पुन्हा एक शब्द असा दिलेला आहे की बिबट्या संदर्भात अजून एक कुठली तुमची समस्या असेल ती आम्हाला तात्काळ कळवा, त्याचा आपण आपल्या सोयीनुसार 100% निराकरण करू. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो व याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.